जनता विद्यालयाचे कलाशिक्षक एस डी गावडे यांनी आषाढी एकादशी निमित्त साकारले विठुरायाचे रंगीत खडूचित्र. जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जनता विद्यालय तुर्केवाडीचे कलाशिक्षक श्री एस डी गावडे सर यांनी आषाढी वारीनिमित्त पंढरीच्या विठुरायाचे चित्र रंगीत खडूच्या सहाय्याने साकारले आहे.
विविध जयंती व उत्सवानिमित्त कलाशिक्षक श्री एस डी गावडे सर हे रंगीत खडूच्या माध्यमातून सुंदर अशी चित्र साकारत असतात. गावडे सरांनी साकारलेली छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, भगतसिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा, सावित्रीबाई फुले, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, सिंधुताई सपकाळ आदी इत्यादी महापुरुषांची व व्यक्तिमत्वाची खडूचित्र खूपच प्रसिद्ध झाली. विद्यार्थ्यांनाही या कलाकृती आनंद, प्रेरणा आणि प्रोत्साहन देतात. महाराष्ट्रासह विविध राज्यातून भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी वारीनिमित्त पंढरपुरात येत असतात. आषाढी एकादशी असल्याने महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण तयार झाले आहे. कलेच्या माध्यमातूनही आपल्याला विठुरायावरील भक्ती व्यक्त करता येते. आपल्या सर्व क्षमतांचा, कौशल्याचा वापर करून एखादी कला मनापासून साकारताना मिळणारा आनंद हा प्रत्यक्ष देवाच्या भेटीपेक्षाही कमी नसतो. अंतःकरणापासून साकारलेली एखादी कलाकृती अनेकांना आनंद देत असते आणि इतरांना मिळणारा आनंद अप्रत्यक्षरित्या आपल्याला अर्थात कला साकारणाऱ्याला मिळत असतो. लहानपणापासूनच गावडे सरांना कलेची आवड आहे. अपघातानेच सर कलेशी जोडले गेले. एकदा सर आजारी पडले असताना सहज वेळ घालवण्यासाठी म्हणून त्यांनी एक चित्र साकारले आणि पुढे चित्रकलाच त्यांच्या आयुष्याचा भाग बनली. आज सर जनता विद्यालयात कलाशिक्षक म्हणून गेली सतरा वर्ष ते कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये कलेची आवड निर्माण व्हावी म्हणून नाविन्यपूर्ण कल्पना ते राबवत असतात. रंग माणसाच्या आयुष्यात आनंद आणतात. माणसाचं आयुष्य सुद्धा कलागुणांनी समृद्ध असावं. चित्रकला विद्यार्थ्यांच्या आयुष्यात आनंद देणारी कला आहे. चित्रकलेचा इतिहास हा हजारो वर्षाचा आहे. निसर्गाची मुक्त रंगाची उधळण कुंचल्यातून साकारणे ही एक अनोखी कला आहे. शिक्षण आनंददायी करण्यासाठी अशा नाविन्यपूर्ण कल्पना आणि कला खूप उपयोगी पडतात. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.